सकल मराठा समाजाचे झुंजार नेतृत्व श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी प्रस्थापित नेत्यांना धडा शिकवण्यासाठी चंग बांधला आहे. त्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर गावोगावी दौरे सुरू केले असून राजकीय नेत्यांना मते मागण्यासाठी आपल्या घरात येऊ देऊ नका असे आव्हान सकल मराठा समाजाला केले आहे. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी जरांगे पाटील ठाम आहेत. जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज एकवटला आहे. ज्यांनी सगेसोयऱ्यांना साथ दिली नाही त्यांना साथ नाही अशी आक्रमक भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. गरजवंतांची शपथ प्रस्थापितांना अशा प्रकारे शपथ गावोगावी घेण्याचे कार्यक्रम सुरू केले आहेत. भाजप देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्ला सुरू केला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून एक सकल मराठा समाजाचा उमेदवारी अर्ज भरण्याचा निर्णय श्री मनोज जरांगे पाटील यांनी घेतला असून संपूर्ण महाराष्ट्रात दोन लाख पन्नास हजार उमेदवारी अर्ज भरण्याचे नियोजन सुरू केले आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट प्रदर्शित होणार असून ऐन निवडणुकीत या चित्रपटामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल याचे उत्तर येणारा काळच देणार आहे. श्री मनोज जरांगे पाटील यांचा आत्ताचा लढा हा निर्णय असून तो उघडपणे प्रस्थापितांच्या विरुद्ध असल्यामुळे मताच्या रूपाने सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो का यावर या संघर्ष योद्ध्याचे भवितव्य अवलंबून आहे अशी जनमानसात चर्चा सुरू आहे.